झटपट होणारी आणि आपल्याकडे जेव्हा वेळ नसेल वाटण वगैरे वाटण्यासाठी, तर अशी झटपट होणारी आहे ही रेसिपी भरून वांग्याची. तर मी आधी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, त्याच्यामध्ये आपलं हळद, लाल तिखट आणि धना पावडर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बारीक कुटलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकलेला आहे आणि बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर आहे ती त्यात टाकून मस्त मिक्स करून घेतलेला आहे तो मसाला. त्यानंतर मी पावशेर वांगी घेतली होती आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आहे जे आपलं सारण ते सगळं त्यात भरून घेतलं वांग्यांमध्ये. त्यानंतरून तेलामध्ये फक्त जिरं मोहरीची फोडणी आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतरून एक एक करून सर्व वांगी मी त्याच्यामध्ये टाकले आहे आणि ती थोडा वेळ मी तेलामध्येच परतणार आहे. पाणी काही मी लगेच टाकणार नाही आहे, थोडंसं झाकण ठेवून मी असंच तेलामध्ये ते परतून घेतलं. त्यानंतरून मग फक्त एक छोटा ग्लास आहे तोच तेवढं भरूनच पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये, कारण की मला हे सुकंच करायचं होतं वांगं, म्हणजे रस्सा नव्हता करायचा. तर नंतरून हा आपला सिक्रेट मसाला आहे मॅगी मसाला, तो पण मी त्याच्यामध्ये टाकला, लास्टला टाकायचा, त्यामुळे अजूनच छान टेस्ट येते भाजीला. आणि तुम्हाला कशी वाटते रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मग त्यानंतरून मस्त आम्ही एन्जॉय केली वांग्याची भाजी. तर वांग्याचे खूप प्रकार आहेत, खारं वांगं पण करतात. तर तुम्हाला कशी वाटली तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मैत्री.